नमस्कार, पुन्हा एकदा सत्यघटनेवर बोलू. कुंडलीमध्ये जे लिहिलेलं आहे ते कोणीही टाळू शकत नाही. हां, पण त्याची तीव्रता आपण कमी करू शकतो. काही लोकांनी मला विचारलं की मॅडम, तुम्हाला तुमच्या कुंडलीच्या प्रवासामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले आहेत, तर ते तुम्ही शेअर करू शकता का? तर आज मी तुम्हाला असाच एक अनुभव जो लक्षात राहण्यासारखा आहे तो मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. ही घटना आहे 2017ची. माझे कुंडलीचे क्लासेस चालू झालेले, तर त्यावेळी एक 50 ते 55 वर्षाची एक जण जी भिवंडीवरून यायची, तर तिने सुद्धा क्लास जॉईन केलेला होता. तर कुंडलीचा हा जो कालावधी होता तो 6 महिन्याचा होता. शिकण्याचा जो कालावधी होता तो 6 महिन्याचा होता. आता बॅच कंटिन्यू चालू झालेली 3 महिने झाले असतील आणि त्यानंतर त्या एका महिलेने मला सांगितलं की मॅडम, माझ्या मुलाची कुंडली काढायची आहे, त्याचं लग्न जमवायचं आहे. तर मी म्हटलं ओके ठीक आहे, मला डिटेल्स द्या, मी कुंडली काढू आणि नंतर आपण त्याची जी कुंडली आहे ती आपण अभ्यासाला सुद्धा घेऊ. तर ती म्हणाली ओके. कुंडली पूर्ण माझी काढून झाली आणि त्यानंतर कुंडलीमध्ये जेव्हा मी बघितलं तर त्यामध्ये काही जे असे पॉईंट्स होते तर ते चांगले नव्हते. तर त्यावेळी पूर्ण कुंडली झाल्यानंतर सेपरेट तिला सांगितलं की बघा, तुमच्या मुलाची कुंडली तर आपली झालेली आहे बनवून, पण त्याच्या या कुंडलीमध्ये असे काही पॉईंट्स आहेत, तर त्यासाठी तुम्ही त्याचं जर लग्न नाही केलं तर बरं होईल. तर मग तिने खोदून विचारलं की का मॅडम, असं का म्हणताय तुम्ही? तर मी म्हटलं की जर लग्न केलं त्याचं तुम्ही, तर लग्नानंतर लगेचच घरामध्ये भांडण तंटे वगैरे चालू होतील आणि त्याच्यामुळे म्हणजे त्याला त्या लग्नाचा काही उपयोग तर होणारच नाही आहे, लग्नाचं सुख तर त्याला मिळणारच नाही आहे, उलट त्याला त्याच्या जीवाला त्यामध्ये धोका होणार आहे. त्यांनी मला विचारलं की काय काय पत्रिकेमध्ये त्या कुंडलीमध्ये नेमके कुठले पॉईंट्स आहेत? तर त्यावेळी मी म्हटलं की एकतर त्याच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष आहे, प्लस त्याच्या अष्टम स्थानामध्ये असे काही ग्रह आहेत, सप्तमामध्ये असे काही ग्रह आहेत, तर सप्तम स्थान म्हणजे विवाहस्थान त्यामध्ये काही असे ग्रह आहेत, अष्टम स्थान मृत्यूस्थान त्यामध्ये काही असे ग्रह आहेत, तर त्या ग्रहांमुळे त्याला संसार सुख तर मिळणार नाहीच आहे, प्लस त्याच्या जीवाला सुद्धा धोका होणार आहे. तर मग त्या थोड्या अपसेट झाल्या हे सगळं माझं ऐकल्यानंतर. त्यावेळी मी त्यांना स्ट्रिक्टली सांगितलेलं की त्याचा विवाह करू नका.
आणि त्यानंतर अपसेट झाल्या हे माझं उत्तर ऐकून. त्यानंतर ते घरी गेल्या. दुसऱ्या दिवशी क्लास पुन्हा जॉईन केला त्यांनी आणि त्यानंतर त्यांनी मला म्हटलं की मॅडम, याच्यावर काही उपाय नाही आहे का? तर मी म्हटलं की हे बघा, पत्रिका जेव्हा आपण बनवतो, कुंडली जेव्हा आपण बनवतो, तर त्यावेळी आपण कुंडली वाचण्याचं काम करतो. आपण जे शिकतो ते काय शिकतो की आपण फक्त कुंडली वाचनाचं काम करू शकतो. आपण एक मीडिएटर आहोत की ते एखाद्या व्यक्तीची आपण जेव्हा कुंडली काढतो तर त्या कुंडलीमध्ये काय लिहिलेलं आहे तर ते लिहिलेलं आपण वाचण्याचं फक्त काम करतो. त्याच्यामध्ये आपण कुठलेच चेंजेस करू शकत नाही. आपण देव नाही, आपण फक्त मीडिएटर आहोत, वाचण्याचं काम करणारे मीडिएटर आहोत. काही लोक जे असतात की तुम्हाला याच्यावर हा उपाय, त्याच्यावर ते उपाय, आपण कोण आहे? आपण देव आहे का? त्याच्यावर हा उपाय तो उपाय करून त्याचा मृत्यू वगैरे कोणाचा जर असेल तर तो वाचवू शकतो का? नाही वाचवू शकत. कारण त्याच्या अष्टम स्थानात जर असे ग्रह पडलेले आहेत तर त्यावेळी त्याची जेव्हा ती दशा येणार आहे त्यावेळी त्याची ती घटना घडणार आहे आणि ती घटना घडण्यासाठी आपण रोखू नाही शकत. कुठलेच उपाय त्याच्यावर करू आपण रोखू नाही शकत. हां, पण मनापासून मनोभावे जर त्याच्यासाठी जर कुठली आपण जर प्रार्थना केली, त्या व्यक्तीची खरंच जवळची कुठली व्यक्ती असेल, एखाद्या मुलाची आई असेल, तर ती आई आपल्या मुलासाठी प्रार्थना करू शकते आणि त्याच्यामध्ये ती बोलतात ना चमत्कार घडवू शकते, पण ती फक्त आईच करू शकते, अजून कुठलीच व्यक्ती करू शकत नाही. तर मग त्यांनी म्हटलं की पुन्हा त्या अपसेट झाल्या. पण मग त्यांनी मला एक सांगितलं की मॅडम एक विचारू का? तर मी म्हटलं काय? तर त्यांनी म्हटलं की तुम्ही त्याचा टायमिंगच चेंज करू शकता का? तर हे ऐकल्यानंतर मग मी म्हटलं म्हणजे? त्यांनी म्हटलं की जर त्याचा टायमिंग चेंज झाला तर त्याची कुंडली चेंज होणार आणि मग ती कुंडली आपण मुलीच्या साईडला आपण ती देऊ शकतो आणि मग ते लग्न होऊ शकतं. तेव्हा मी डोक्याला हात लावला. मी म्हटलं हो, आपण भले त्याचं टायमिंग चेंज करून कुंडली दुसरी बनवू, त्याच्यामध्ये मंगळदोष आपण घालवू, अष्टमातले ग्रह हे करू, सप्तमातले ग्रह क्रूर ग्रह किंवा खराब ग्रह आपण चेंज करू, पण अशाने तुमच्या मुलाच्या जीवनामध्ये ज्या घटना घडणार आहेत त्या आपण चेंज करू शकतो का? त्याचं लग्न होण्यासाठी आपण त्याचं टायमिंग चेंज केला, त्याचं लग्न झालं, पण त्याच्या खऱ्या पत्रिकेमध्ये जे लिहिलेलं आहे तेच त्याच्याबरोबर घडणार आहे की नाही? मग फक्त लग्न जमवण्यासाठी तुम्ही हे असं काम का करताय आणि ते माझ्याकडून तुम्ही करून घेताय?
तेव्हा मी त्यांना साफ नकार दिला. मी म्हटलं की ही गोष्ट मी करू शकत नाही, कारण ही कुंडली बनवणं, ज्योतिषशास्त्र हे आपण देवावर विश्वास ठेवून हे आपण करत असतो. कुठल्याही ह्या ज्योतिषशास्त्राचा जो पूर्ण विषय आहे, आपण हे कोणाला भूताखेतांना घेऊन करत नाहीये. आपण देवांना त्यांचा आशीर्वाद घेऊनच हे काम करतोय आणि त्यांचा आशीर्वाद असल्यामुळेच आपण ज्योतिषशास्त्रात आहोत. कुठलीही साधी व्यक्ती मनात आलं आणि मला ज्योतिषी बनायचंय तर असं नाही होत. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जे आहे, जी व्यक्ती खरंच मनापासून ते करणारी आहे तीच व्यक्ती ते करू शकते. त्याच्यामुळे मी त्यांना साफ नकार दिला की मी त्याचा टायमिंग चेंज करून त्याची दुसरी कुंडली मी बनवू शकत नाही. मग तेव्हा त्या पुन्हा अपसेट झाल्या. नंतर ते घरी गेल्या. नंतर त्यांनी त्या विषयावर पुन्हा विषय काढला नाही. मी सुद्धा नंतर त्या विषयावर काही बोलली नाही. मला वाटलं की ठीक आहे, त्या समजल्या असतील आणि त्या शांत झाल्या असतील की हा बाबा ठीक आहे, असं असं आहे, तर ते मुलाचं लग्न न केलेलंच बरं, असं करून त्यांनी हा विचार त्यांच्या मनात आला असेल. काही दिवसांनी त्यांचा क्लास पूर्ण झाला, क्लास संपला आणि दुसरी बॅच माझी चालू झाली. जवळजवळ एक 2 वर्ष झाली असतील त्यांची बॅच संपल्यानंतर त्या माझ्याकडे पुन्हा आल्या आणि आल्यानंतर मला त्यांनी अगोदर फोन केला आणि त्यांनी म्हटलं मॅडम मला भेटायचं आहे तुम्हाला. तर त्याप्रमाणे त्या आल्या आणि मला त्यांनी त्यांच्या बहिणीचा विषय आहे म्हणून सांगितलं. तर मग त्यांनी बहिणीचा विषय वगैरे काढला. बहिणीला काही बाहेरचं वगैरे लागलेलं होतं, तर त्याप्रमाणे त्यांनी ते सगळं तिचं सांगायला सुरुवात केली. तर त्यांनी म्हणाले, मी म्हटलं ठीक आहे, उद्या त्यांना बहिणीला तुमच्या घेऊन या आणि तिच्या पत्रिकेमध्ये कुंडलीमध्ये पण काय आहे वगैरे ते पण अगोदर आपण बघून घेऊ. आणि तर त्या हे करायला लागल्या की तिला मी उद्या तुमच्या इथे ऑफिसमध्ये घेऊन येते. तर मी म्हटलं ओके ठीक आहे. पण त्याच्यानंतर मला त्यांच्या मुलाच्या कुंडलीची आठवण आली आणि त्यानंतर मी त्यांना विचारलं की काय झालं, मुलगा व्यवस्थित आहे का, सगळं ठीक आहे ना, जॉबला अजून तिथेच आहे का? तर त्यावेळी त्या रडायला लागल्या. तर मी म्हटलं की असं असं का रडताय तुम्ही, काय झालं? तर तेव्हा त्या म्हणाल्या की मॅडम माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली. ह्या 2 वर्षामध्ये एवढी मी मोठी चूक केली आहे की मी माझ्या मुलाला गमावलं आहे. तर मी म्हटलं काय झालं? ते म्हणाले की तुम्ही सांगितलेलं की तुम्ही त्याचं लग्न करू नका म्हणून, पण तरीसुद्धा मी दुसऱ्या एका ज्योतिषाकडून त्याचं टायमिंग चेंज करून घेतलं, त्याची पत्रिका, त्याची कुंडली दुसऱ्या टायमिंगने चांगली कुंडली त्याची बनेल हा टायमिंग टाकून त्याची कुंडली बनवली आणि त्यानंतर मुलीला ती दाखवली आणि त्यांचं लग्न ते सगळं जमलं, लग्न जमवलं, लग्न झालं आणि काही दिवसामध्ये जवळजवळ 2 महिन्यामध्येच त्यांची भांडणं चालू झाली आणि त्या भांडणामध्ये त्यांचं एकमेकांवर हात उचलणं हे सगळं सगळं चालू होतं. घरामध्ये पूर्णपणे वातावरण खराब झालेलं होतं. रोज भांडण तंटे त्यांचे, रोज भांडण तंटे. दोघंही चांगले व्यवस्थित कामाला होते, पण त्यांच्यामध्ये घरी आले की रोज भांडण. मॅडम, तुम्ही सांगितलेलं मला की त्यांचं लग्न करू नका, पण माझीच काय दुर्बुद्धी झाली आणि या भांडणामध्ये एवढं त्यांचं भांडण पुढे गेलं, त्यांनी एकमेकांवर हातही उचलले आणि त्या रागामध्ये तो नंतर सकाळी ऑफिसला निघाला. ऑफिसला तो स्वतःच्या बाईकवर गेला आणि बाईकवरून निघता निघताच त्याचं रस्त्यावर ॲक्सिडेंट झालं आणि त्या ॲक्सिडेंटमध्येच तो एक्सपायर झाला मॅडम. आणि हे ऐकून मला तेव्हा धक्का बसला आणि मला खूप रागही आला, कारण मी त्यांना अवेअर केलेलं होतं की तुम्ही त्याचं लग्न करू नका, त्याच्या जीवाला धोका आहे. आणि तरीसुद्धा त्यांनी ही घटना हे केलं. म्हणजे मलाच समजत नाही की अशा प्रकारची लोकं हे का करतात. स्वतःचा जीव एवढा त्यांना काहीच वाटत नाही. ठीक आहे, स्वतःचा जीव तर स्वतः मुलाचा जीव त्यांनी वाया घालवला. तेव्हा त्या म्हणाल्या की माझा मुलगा नाही आहे मॅडम, खूप मोठी चूक मी केली. मी म्हटलं तुम्ही ज्योतिषशास्त्र शिकलात, तुम्हाला सगळं काही शिकवलं गेलं होतं, काय असतं कसं असतं, आपण त्याच्यात काही चेंजेस करू शकत नाही आहे, एवढं सगळं शिकवल्यानंतरही तुम्ही ही चूक का केली? मग त्यावेळी त्या खूप रडायला लागल्या. मी म्हटलं आता तुमचा मुलगा परत येणार आहे का? काय झालं असतं त्याचं लग्न नाही केलं असतं तर तुमच्याकडे तुमचा आता मुलगा असला असता की नाही? एक तर ती मुलगीसुद्धा गेली, त्यांचे भांडण तंटे पण झाले आणि त्याच्यामध्ये ती मुलगीसुद्धा गेली, मुलगी तर सोडून गेलीच आणि मुलगासुद्धा नाही आहे तुमच्याकडे. काय आहे तुमच्या हातात आता?
मग ही घटना जेव्हा मी ऐकली तेव्हा मला माझं डोकं खूप तापलं त्यावेळी. पण त्याच्यासाठी आम्ही सुद्धा काही करू शकत नाही आहे, कारण आमचं काम आहे, आम्ही कुंडल्या बनवतो, लोकांना डिस्कस करतो की असे असे तुमच्या ह्याच्यामध्ये पॉईंट्स आहेत, करा नका करू, आम्ही ॲडवाईस देतो. खूप आतुरतेने सुद्धा काही पॉईंट्स आम्ही सांगतो की कृपया करू नका, कृपया करा, काय काय जे पॉईंट्स असतील ते आम्ही अगदी आतुरतेने सांगतो. पण लोक असे आहेत की त्यांना वाटतं की हे फेक आहे. जवळजवळ 25 वर्षाचा हा एक्सपिरियन्स आहे की आत्तापर्यंत कुठल्याही घटना ज्या लिहून दिलेल्या आहेत कुंडल्यांमध्ये त्या अजूनपर्यंत खोट्या ठरलेल्या नाही आहेत. देवाच्या कृपेने आत्तापर्यंत ज्या ज्या घटना लिहिलेल्या आहेत त्या सगळ्या घटना चांगल्या व्यवस्थित त्या घडतात. म्हणजे आपण जे लिहिलेलं आहे त्याला म्हणतात वाचासिद्धी असेल, वाचासिद्धी, त्याप्रमाणे त्या घटना घडतात. जिथे निगेटिव्ह आहे, कुठे पॉझिटिव्ह आहे, ज्या घटना आम्ही जास्त करून निगेटिव्ह घटना सांगतही नाही आहे, पण तिथे अवेअर तर करतो आम्ही. अवेअर करण्याचा तरी आमच्याकडे हे आहे, म्हणजे अवेअर तरी आम्ही त्यांना करतो की बाबा ह्या घटना करू नका. लग्न नाही केल्याने काय होणार आहे? तुमचा मुलगा आता तुमच्याकडे असला असता की नाही? त्यामुळे ही जी घटना आहे ती सत्य घटना 2017मध्ये झालेली. पण अशा काही अजून भरपूर काही अशा घटना आहेत की ज्या मनाला एकदम ठेस लावून जातात. फक्त एवढंच तुम्हाला सांगते की कुंडल्या जिथे तुम्ही काही बघता तर ज्या आहेत जशा आहेत ॲक्सेप्ट करा, त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचा प्रयत्न करू नका. आणि जे तुमच्या पत्रिकेमध्ये लिहिलेलं आहे त्या घटना घडतात, त्या त्यावेळी त्या त्या दशेला त्या घडतात. कोणीही मला एका व्यक्तीने आर्ग्युमेंट्स, म्हणजे माझा आर्ग्युमेंट्स झाली त्या व्यक्तीबरोबर, एक वास्तुशास्त्राचा एक व्यक्ती होता, एका ठिकाणी मला तो भेटला आणि तिथे तो एक कुठे 2-3 बायकांचा बंच होता, तर तिकडे त्या बायकांबरोबर तो बोलत होता, डिस्कस करत होता आणि तिथे त्यांचं डिस्कशनमध्ये तो सांगत होता की मृत्यू पण चेंज होऊ शकतो. आणि मी बाजूला बसलेली, मी त्याला म्हटलं की मृत्यू चेंज होऊ शकतो, हे वास्तूमध्ये आहे, तुम्ही शिकलात वास्तूमध्ये की मृत्यू चेंज होऊ शकतो, मृत्यू टळू शकतो, हे तुम्हाला शिकवलंय. तर ते म्हणाले हो मॅडम, मृत्यू टळू शकतो.
म्हणजे किती चुकीची विधानं लोकच सांगतात. एखाद्या कुंडलीमध्ये जर अष्टम स्थानामध्ये जर ते स्थान आहे, मृत्यूच्या स्थानामध्ये जर ते मृत्यू होणारा आहे, त्या त्या दशेत होणार आहे, त्या त्या वयात होणार आहे, तर त्याला कोणीही टाळू शकत नाहीये. आणि एक वास्तुतज्ञ तो बोलतोय की मृत्यू टळू शकतो वास्तूच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही घरामध्ये कुठली वस्तू ठेवल्याने एखाद्याचा मृत्यू टळू शकतो. माझ्यासाठी तरी ते आश्चर्य होतं. पण त्यावेळी माझं त्याच्याबरोबर आर्ग्युमेंट झालं. मी म्हटलं तुम्ही चुकीचं विधान सांगताय की असं होऊ शकत नाही. जी घटना अटळ आहे ती अटळ आहे, फक्त आपण त्याची तीव्रता चेंज करू शकतो. आणि फक्त आणि फक्त त्या व्यक्तीची आई ती ती घटना चेंज करू शकते. तिने खरंच मनापासून जर प्रार्थना केली देवाकडे तर ती प्रार्थना तिची संपुष्टात येऊ शकते. ती प्रार्थना तिची देव ऐकूही शकतो. याच्यामध्ये आम्ही चॅलेंज देऊ शकत नाही, आम्ही चॅलेंजेस करू शकत नाही. एका आईला आम्ही चॅलेंज करू शकत नाही आणि तिच्याशिवाय ती घटना अजून कोणीच करू शकत नाही. ती प्रार्थना अजून तिच्याशिवाय कोणीच करू शकत नाही. त्यामुळे तिथे मी त्यांना सांगितलं की ओके, त्यांना नमस्कार केला आणि मी तिथून निघाली. पण नंतर मैत्रिणीला मी विचारलं की बघ असं असं झालंय, तर त्याने मला सांगितलं की मृत्यू टळू शकतो वास्तूमध्ये, तर असं आहे का? तर ती म्हणाली की नाही, असं कुठल्याच ह्याच्यामध्ये आम्हाला वास्तुतज्ञांनी शिकवलेलं नाही आहे की मृत्यू टळू शकतो म्हणून. मग म्हटलं मग तू हे शिकलीस आणि मग तो कुठून शिकला? मग त्याला असं का शिकवलं गेलं? का लोकांना असं नाही फसवू शकत ना, आणि ते पण मृत्यूचा पॉईंटवरून असं नाही आर्ग्युमेंट्स करू शकत ना. हां, एखाद्या घरामध्ये चेंजेस, तुम्ही भांडण होत आहे, हे होत आहे, ते होत आहे, तिथे काहीतरी तुम्ही रेमेडीज दिली, ते चेंज करू शकता. पण डायरेक्ट मृत्यू ह्या विषयावर तुम्ही डायरेक्टली सांगताय की चेंज करू शकता, इम्पॉसिबल आहे. तर त्या स्टुडंट्सबरोबर असं झाल्यामुळे खरंच एक धक्कादायक घटना ती घडली. तुमच्यासमोर मी शेअर केली. तुमच्याकडून ह्या घटना घडू नये म्हणून तुम्हाला मी शेअर केली. तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. कमेंट्समध्ये कमेंट्स करा. जर कोणाला जर काही त्यांच्या कुंडल्यांबद्दल जर काही विचारायचं असेल तर कमेंट्स करू शकता. चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. नंतर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आतासाठी धन्यवाद.